भारत माता की, भारत माता की. फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आज महिला व तरुणी उपस्थित झालेल्या आहेत आणि आपल्याला जोरदार अशा पद्धतीने घोषणा द्यायच्या आहेत. आपला जो आवाज आहे हा मंठा शहरातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे, अशा पद्धतीने जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या ठिकाणी नारी शक्तीचा जागर होतोय अशा राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ साहेब यांची जयंती, त्याचबरोबर 12 जानेवारी युवा दिन, स्वामी विवेकानंद यांची जयंती. प्रथमतः या दोन्ही महापुरुषांना विनम्र असे अभिवादन. तसेच युवा दिन आणि संक्रांत दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे भाग्यविधाते, विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे माझे सासरे माननीय आमदार बबनराव लोणीकर साहेब. त्याचबरोबर माझ्या सासऱ्यांना एक यशस्वी पुरुष घडवण्यामध्ये मोलाची साथ दिली व ज्यांनी माझ्यासारख्या नवतरुणीला नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याची प्रेरणा दिली अशा माझ्या सासूबाई सो मंदाताई लोणीकर. त्याचबरोबर असं म्हणतात ना की मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना पाण्यात संताजी व धनाजी दिसायचे. असं म्हणतात, मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना पाण्यात संताजी व धनाजी दिसायचे. असेच राजकारणात अत्यंत वेगाने आपला घोडा पळवणारे माझे पती, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आदरणीय राहुलजी लोणीकर व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मंठा शहराच्या नगराध्यक्षा सो वंदनाताई वैजनाथराव बोराडे, सो स्नेहाताई अजय अवचार, सो भारतीताई दौलत शहाणे, सो उर्मिलाताई बाळासाहेब तोर, सो चंद्रभागाताई विठ्ठलराव काळे, सो उर्मिलाताई सुरेशराव सरोदे, सो दुर्गाताई गणेशराव बोराडे. त्याचबरोबर ज्यांचं विशेष सहकार्य म्हणजे अन्नदाता म्हणून लाभलेला या कार्यक्रमाला अशा सो शीतल शरदराव मुरक्या व सर्व सन्माननीय व्यासपीठ. आपण पाहतो की हा जो उपक्रम ज्यांनी हा उपक्रम आयोजित केला असे सर्व संयोजक, आयोजक माझ्या या मायमाऊलींसाठी त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या धडपडीतून विरंगुळा म्हणून त्यांना या स्पर्धेचे रांगोळी स्पर्धा व सेल्फी स्पर्धा या स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे सर्व संयोजक आयोजकाचे मनपूर्वक आभार व कौतुक. आपण बघतो की हा जो उपक्रम आहे खरंच हा अतिशय उल्लेखनीय व महिलांना प्रेरणा देणारा व उत्साह देणारा उपक्रम आहे. अशा या छोट्या छोट्या उपक्रमातूनच महिला सक्षमीकरण व सबलीकरणाचा हेतू साध्य होऊ शकतो.
आपण पाहत आलोत की भाजपचं सरकार आल्यापासून महिलेला प्रत्येक क्षेत्रामध्ये संधी दिल्या जाते. महिलांसाठी विविध योजना आखल्या जात आहेत, महिलांसाठी विविध योजना आणल्या जात आहेत. त्यामध्ये आता आपण बघतो, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी महिलांसाठी, विशेषतः तरुणींसाठी उच्च शिक्षण मोफत योजना आणली. सर्वात जास्त या योजनेचा फायदा जर माझ्या या तरुणींना फार मोठा फायदा ह्या योजनेचा झालेला आहे. आणि ही योजना म्हणजे आपण पाहतो की मुलींना शिक्षणाच्या अभावी, म्हणजे कितीही चांगले मार्क्स आले तर आर्थिक परिस्थितीच्या अभावी शिक्षण, पदवीधर शिक्षण घेण्याची, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असो, मेडिकल कॉलेजमध्ये असो, या आर्थिक शिक्षणाच्या आर्थिक परिस्थितीच्या अभावी आपण ते शिक्षण नाकारायचो. आत्ता ही मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात महत्त्वाची जी योजना आणली ती माझ्या या तरुणींसाठी फार महत्त्वाची योजना आहे. आणि त्याचबरोबर माझ्या या महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आणली ती तर सर्वात महत्त्वाची योजना आहे. या लाडक्या बहीण योजनेचा फायदा महिलांना त्यांच्या घर संसारासाठी, त्यांच्या स्वखर्चासाठी, त्याचबरोबर त्यांच्या उदरनिर्वाहासाठी अशा पद्धतीनं या योजनेचा लाभ महिलांना झालेला दिसून येतो. तसेच देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली देखील भाऊंनी बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी विविध रोजगार उपलब्ध करून दिले. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना कर्ज वेळोवेळी उपलब्ध करून दिले. याचा देखील फायदा महिलांना फार मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. आपण पाहतो की असं कोणतंही क्षेत्र राहिलेलं नाही की त्या क्षेत्रामध्ये महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करू पाहते. म्हणजे कुठली शैक्षणिक क्षेत्र असो अथवा सामाजिक क्षेत्र असो अथवा राजकीय क्षेत्र असो, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला आपल्या पुरुषांच्या बरोबरीनं काम करताना दिसून येतात. आणि याचा आत्ताच आपण बघतो, जर जुना जो काळ होता महिलांचा तो आता पूर्णपणे गेलेला आहे. आत्ताच्या काळामधली जी महिला आहे ती चौकटीच्या बाहेर पडून काम करू पाहत आहे. त्यामध्ये जर आपल्याला उदाहरण जर घ्यायचं झालं तर राजकीय क्षेत्र असो, सामाजिक असो, सामाजिक क्षेत्र सुद्धा फार मोठ्या प्रमाणात महिलांचं योगदान आहे. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये महिला आपल्याला दिसून येतात. जर उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या देखील एक महिलाच आहेत. त्याचबरोबर देशाच्या अर्थ बजेट सादर करणाऱ्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन त्या देखील एक महिलाच आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री, आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या पंकजाताई ह्या देखील एक महिलाच आहेत. त्याचबरोबर आपल्या जालना जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम असतील, मित्तल मॅडम, त्या देखील एक महिलाच आहेत. जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम असतील, त्या देखील एक महिलाच आहेत. आणि सगळ्यात जवळचं जर बघायचं झालं तर आपल्या मंठा शहरातल्या तहसीलदार मॅडम बोडे मॅडम त्या देखील एक महिलाच आहेत. आणि आपल्या नगराध्यक्ष मॅडम वंदनाताई त्या देखील एक महिलाच आहेत. म्हणजे माझं सांगायचं तात्पर्य माझं एवढंच आहे की कोणताही क्षेत्र असो, कुठलाही उपक्रम असो, कुठलीही स्पर्धा असो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलेला जी संधी मिळाली त्या संधीचा उपभोग घेणे, त्या संधीचं कसं सोनं करता येईल हे बघणे. आणि आजची महिला, मला विश्वास आहे की आजची जी महिला आहे तेवढी सक्षम आहे. तिला मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची ताकद आजच्या या महिलेमध्ये आहे. भाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर लोणीकर साहेबांनी गेल्या त्यांच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजसेवेचं कार्य केलेलं आहे. आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा हे धोरण राबवून त्यांनी प्रत्येकांचे विकास, प्रत्येकांच्या ज्या समस्या असतील, जनसामान्यांच्या ज्या समस्या असतील या सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि भाऊंनी जे विकास कामं केली त्यांच्या विकास कामाचं त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी कुठलंही क्षेत्र असो, परतूर मंठा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. आणि या विकास कामांना त्यांना मिळालेलं यश म्हणजे त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला असलेला लोकांचा प्रतिसाद, महिलांचा प्रतिसाद आणि त्यांचा उत्साह मला आज इथे असं म्हणावं लागेल. ह्या महिलांचा, या तरुणींचा जो प्रतिसाद आहे या कार्यक्रमाला, यांनी ज्या महिलांनी हा भाग घेतलेला आहे यांचा जो प्रतिसाद आहे हा फार मोठ्या प्रमाणात आहे. पुन्हा एकदा जाताना एवढंच सांगेल की सगळ्यात जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेत सहभाग घ्या. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि परत एकदा या कार्यक्रमाचे जे संयोजक आयोजक असतील त्यांचे मनपूर्वक आभार व कौतुक. धन्यवाद.